ब्लॅक मनी व्हाईट होतो, पण व्हाईट मनी ब्लॅक करून पुन्हा व्हाईट होतो, हे माहीत आहे का? थांबा, कन्फ्यूज होऊ नका. सोप्या भाषेत जाणून घेऊया तुम्हाला माहीत नसलेलं एक honest bold truth.
Electoral bonds as simply as bonds.
Electoral
White money black करून पुन्हा व्हाईट करण्याचे अनेक मार्ग आहेत, ज्याला रिव्हर्स हवाला असंही म्हणतात.
कोई व्हाइट मनी को ब्लैक मनी में क्यों बदलेगा?
असाच एक मार्ग आपल्या राजकीय पक्षांना हाताशी धरून वापरला जात आहे. हा मार्ग म्हणजे इलेक्टोरल बाँड, अर्थात शुद्ध मराठीत सांगायचं तर निवडणूक रोखे. ही एक स्कीम आहे जी दोन हजार अठरा सालापासून सुरू झाली. याद्वारे कंपन्या त्यांच्याकडे असलेला व्हाईट मनी गुप्तपणे राजकीय पक्षांच्या ऑफिशियल बँक खात्यात जमा करू शकतात, म्हणजेच त्यांना निधी वा देणगी देऊ शकतात. मुख्य म्हणजे या पैशांवर इन्कम टॅक्स लागत नाही. हो, बरोबर ऐकलं, यावर इन्कम टॅक्स लागत नाही आणि म्हणूनच टॅक्स वाचवण्याचा हा सोपा मार्ग ठरू लागला. पण या स्कीमची नेमकी गरज का पडली? तर झालं असं की दोन हजार अठरा पूर्वी राजकीय पक्षांना ज्या देणग्या मिळायच्या त्या पूर्णपणे कॅशमध्ये मिळायच्या. त्यातला बराचसा पैसा हा ब्लॅक मनी असायचा, हे काही वेगळ्याने सांगायची गरज नाही. यालाच आळा घालण्यासाठी तत्कालीन अर्थमंत्री अरुण जेटली यांनी दोन हजार सतरा सालच्या बजेटमध्ये इलेक्टोरल बॉन्डचा प्रस्ताव मांडला. हा प्रस्ताव दोन हजार अठरा पासून लागूही करण्यात आला.
And uh, as an additional step, an amendment is being proposed to the Reserve Bank of India Act to en- enable the issuance of electoral bonds in accordance with a scheme that the Government of India would frame in this regard.
आता इलेक्टोरल बाँड कसे खरेदी केले जातात हे जाणून घेऊया. सरकारने इलेक्टोरल बाँड वाटपाचे अधिकार एकाच बँकेला दिले आहेत. ती बँक म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. या बँकेच्या काही ठराविक शाखांमध्ये जाऊन अगदी एक हजार रुपयांपासून ते एक कोटी रुपयापर्यंतचे बॉन्ड कोणताही व्यक्ती वा कंपनी खरेदी करू शकते. अर्थात त्या बदल्यात बँक काही बेसिक डिटेल घेतेच, पण ही सगळी माहिती गुप्त ठेवली जाते. इलेक्टोरल बॉन्डमधून राजकीय पक्षांना पैसा कसा मिळतो? तर इलेक्टोरल बाँड म्हणजे एक पेपर असतो. हा पेपर खरेदी करून आपल्या आवडत्या राजकीय पक्षाला सुपूर्द केल्यास तो राजकीय पक्ष ती रक्कम आपल्या खात्यात जमा करून घेतो आणि अशा प्रकारे कोणत्याही प्रकारच्या कॅशमध्ये व्यवहार न होता देखील देणगी देण्याची प्रक्रिया पूर्ण होते. आता तुम्हाला वाटत असेल की ही तर किती ट्रान्सपरंट प्रोसेस आहे.
बॉस, ये ये सब दोगलापन है. मैं तेरा दोगलापना उतारता हूँ.
ही वरकरणी ट्रान्सपरंट प्रोसेस आहे खरी, पण यातील काही नियमांमुळे इलेक्टोरल बाँड स्कीम चांगलीच वादात अडकली. यातील सर्वात पहिला आक्षेप म्हणजे जर राजकीय पक्षांना मिळणाऱ्या देणग्या गुप्त ठेवल्या तर नक्की पक्षांकडे पैसा येतो तरी कुठून, हे सामान्य जनतेला कधीच कळणार नाही. दुसरा आक्षेप असा की देणगी देणाऱ्यांची माहिती जरी सार्वजनिकरित्या उघड होत नसली तरी स्टेट बँक ऑफ इंडिया ही माहिती आपल्याकडे ठेवतेच.
आता एस बी आय म्हणजे सरकारी बँक, म्हणजे सरकार एक प्रकारे हा डेटा पाहू शकतं आणि कोणत्या पक्षाला किती देणगी दिली हे जाणून घेऊ शकतं. म्हणजेच गुप्तता ही केवळ नावाला आहे. आता तिसरा आणि सर्वात मोठा वादाचा विषय म्हणजे कोणतीही विदेशी कंपनी कितीही रक्कम राजकीय पक्षांना देऊ शकते. हो, अगदी लिमिटलेस. इलेक्टोरल बॉन्ड स्कीम येण्याआधी कंपनी कायदा दोन हजार तेरानुसार कंपन्या त्यांचे जे एकूण प्रॉफिट आहे त्याच्या साडेसात टक्क्यांपेक्षा जास्त देणगी राजकीय पक्षांना देऊच शकत नव्हत्या. शिवाय कोणतीही विदेशी कंपनी आपल्या देशातील कोणत्याही राजकीय पक्ष किंवा त्यांच्या प्रक्रियेत एकही पैसा गुंतवू शकत नाही असं एक महत्त्वाचं बंधन होतं. पण या स्कीममध्ये सरकारने या दोन्ही अटी रद्द केल्या आणि आता कितीही पैसा कोणतीही कंपनी इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून राजकीय पक्षांना देऊ शकते. आणि त्यामुळेच ज्या खोट्या शेल कंपन्या असतात त्या माध्यमातून मोठा पैसा जो की ब्लॅक मनी आहे तोच राजकीय पक्षांपर्यंत पोचतोय असा आरोप केला जातोय. म्हणजे ब्लॅक मनी कंट्रोल करायला ही स्कीम आणली, पण तोच ब्लॅक मनी आता या माध्यमातून व्हाईट होत चाललाय. आपण एक साध्या उदाहरणामधून ही गोष्ट समजावून घेऊया. समजा एक मोठा राजकीय नेता आहे, त्याची एक शेल कंपनी आहे, त्यातला पैसा त्याला भारतात आणायचा आहे तेव्हा तो इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून आपल्याच पक्षाला देणगी देईल आणि ती रक्कम स्वतःकडे वळवेल. म्हणजेच त्याचा पैसा त्याला सहज भारतात मिळेल किंवा त्या पैशाचा तो अगदी कसाही वापर करू शकेल. हीच पद्धत बिझनेसमॅन, गँगस्टर अगदी कोणीही वापरू शकतात. आहे की नाही गंभीर प्रकरण?
यही नहीं, अभी और सुनिए.
असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म्स यांच्या एका रिपोर्टनुसार एकूण सात राष्ट्रीय पक्ष आणि चोवीस प्रादेशिक पक्षांना दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस या पाच वर्षात एकूण नऊ हजार एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून मिळाले. या नऊ हजार एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांपैकी एकट्या भारतीय जनता पार्टीला पाच हजार दोनशे बहात्तर कोटी रुपयांची देणगी मिळाली, तर काँग्रेसला इलेक्टोरल बॉन्ड्सच्या माध्यमातून अंदाजे नऊशे बावन्न कोटी रुपये आणि तृणमूल काँग्रेसला सातशे सदुसष्ट कोटी रुपये मिळाले. आता जाता जाता अजून एक धक्का देतो. आत्तापर्यंत राजकीय पक्षाला दिला गेलेला निधी कंपन्यांना आपल्या बॅलन्स शीटमध्ये दाखवावा लागत होता. अर्थात राजकीय पक्षांनाही मिळालेला निधी निवडणूक आयोगासमोर घोषित करावा लागतच होता. परंतु इलेक्टोरल बॉन्ड स्कीमच्या माध्यमातून ही सर्व कायदेशीर बंधनं एका झटक्यात संपली आहेत.
ये सारे मिलके हमको पागल बना रहे के बच्चे.
तर मंडळी, या विषयावर एक मतदार म्हणून तुमचं काय मत आहे हे कमेंट करून नक्की कळवा आणि प्रत्येक विषयावरचं ऑनेस्ट बोल्ड ट्रूथ जाणून घेण्यासाठी एच बी टीला नक्की सपोर्ट करा.